हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आद्विक काय करत होता, खेळत होता आणि रडला नाही. त्याला वॉमिटिंग वगैरे थोड्या बंद झाल्या, पण अजून ताप आहेच त्याला. तर चला मी आता स्कूलमधून आली ना, आवरायला घेते आणि मला ना चिवडा पण करायचा आहे आज. तर चला मी पटकन चिवडा पण करणार आहे, तुमच्यासोबत शेअर पण करेल. चला मग. तर मी जस्ट आता स्कूलमधून आले, चेंज वगैरे केलं आणि येता येताच ना मी आद्विकला ना काय केलं, शेंगदाणे घेऊन आले. त्यांनी काय, कारण की चव येते त्याला ना, सर्दी वगैरे खूप जास्त आहे. आणि थोडे बिस्किट आणले आणि मागचा चिवडा केलेला ना तो संपला आणि अजून परत मग मी आले घेऊन, कारण की फरसन थोडंसं मी ठेवलेलं होतं अर्धा अर्धा पॅकेट. तर आता पटकन चिवडा पण करून घेते पटकन फास्टमध्ये आणि आद्विकला थोडे शेंगदाणे पण खायला देते.
मम्मी,
है ना आद्विक?
मम्मी, ते आम्ही खाल्लं होतं ना चिवला, तर काहीतरी चिवडा बनवून लाल टाकून टोमॅटो टाकून त्यांना मी असे पोळ्यासारखे खायचे, सुक्क पायशे करत तसं खायचं का?
हां.
तसं द्या मला बनवून.
आता हे थोडे शेंगदाणे खा, चव देतं.
मग नाही आवडलं ना मला तर मग तुम्ही खाऊन टाकायचं.
कोणते?
ते बघा सांगितलं ते खाऊन टाकायचं.
याचे ना हे पण होते बिना सालाचे, पण मग नको म्हटलं सालाचे दे नाही का. नमकीन होतं, टेस्ट कर, कुरकुरीत आहे. कसे यम्मी? तर मी स्कूलमधून येता येताच हे मुरमुरे आणि बिस्किट आणले होते आणि खारे शेंगदाणे आणलेले होते. आद्विकला थोडी चव येईल तोंडाला. ऑलरेडी याच्या हे पण होते फुटाणे आणि शेंगदाणे दोन्ही मिक्स, म्हणजे थोडं मध्ये मध्ये नाही का मुलांना देता येतात खायला आणि आद्विकला पण आवडतात आणि जेणेकरून पाणी पण पितात मुलं मग. आणि आता मी ना चॉपिंग करून घेणार आहे. तर आता मी ना पटकन चॉपिंग करून घेते आणि लसूण आहे ना, खूप सारा लसूण टाकला ना तर खूप छान लागतो. तर त्याला मी कट करते लसूणलाच आणि डाळ्या पण मी काढून घेतलेल्या आहे डाळ्या. तर ते आपण फ्राय करून चिवड्यामध्ये टाकल्या ना एवढं भारी लागतात ना. आता मी ना तेल घेतलेलं आहे आणि आपण तेल ना तापून घ्यायचं आहे मस्त. आणि आमच्या वेळेस तुमच्यासोबत शेअर केलीच होती. आणि मी शेंगदाणे आता नाही टाकणार, कारण की फरसणमध्ये ऑलरेडी शेंगदाणे आहेत, त्याच्यामुळे मग मी फक्त काय घेतलेलं आहे इथं पाहू शकता तुम्ही, लसूण घेतला आहे, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि डाळ्या घेतलेल्या आहे, हे टाकणार. आणि आपले मसाले आणि आपले हे फरसण आहे, तर फरसण पण नंतर ॲड करायचे आपल्याला. आधी हे सर्व तळून वगैरे आपण याच्यात टाकून घेणार आहे. आणि इथं फरसण आपले आहे, तर हे टाकूया नंतर.
बैंक में चोरी होने वाली है और हमें चोरों को पकड़ना है.
तर ना एकदम सिंपल पद्धतीने चिवडा, म्हणजे अगदी 15 ते 20 मिनिटातच आपला चिवडा रेडी होतो. आणि मी असा चिवडा बनवत असते नेहमी आणि खरंच वेळ नाही लागत आणि खूप यम्मी पण होतो. आणि आद्विकची चालली बडबड वगैरे चालले बोलायचं काम, तर त्याचं चालते का असंच का खूप बडबड करतो तो. तर इथं छान मस्त मी फ्राय करून घेते. जेवढं जेवढं मी चॉपिंग करून घेतलं होतं ना तेवढं फक्त फ्राय करून आपल्याला मुरमुऱ्यांवरती टाकून घ्यायचे. साईडला मी काही ठेवत नाही, कारण त्याचं तेल त्याच्यातच उतरतं आणि दुसरे भांडे पण खराब होत नाही. जास्त भांडे न वापरता आपण पटकन बनवू शकतो. तर ह्या पद्धतीने चिवडा तुम्ही बनवत जा, पटकन होईल आणि मुलांना पण छोटी छोटी भूक लागते ना आपल्याला, मुलांना तर खायला कामात येतो. तर मी असं नेहमी बनवत असते. तर मला लवकरच आता शंकरपाळेसुद्धा बनवायचे आहे. मी तुम्हाला दाखवेलच मी शंकरपाळे कसे बनवते, खूप छान ते पण लागतात. तर इथं छान मस्त असं सर्व फ्राय झालेलं तुम्ही पाहू शकता, मी टाकून घेतलेलं आहे. जेवढे जेवढे होते ना चॉपिंग केलेले तेवढं. आणि आता थोडेसे मसाले, घरच्या घरचे मसाले जे आहेत ना तेवढे टाकणार आहे त्याच्यामध्ये. थोडी कसुरी मेथीसुद्धा मी ॲड केली, त्यांनी टेस्ट फ्लेवर थोडा येईल आपल्याला. तर इथे छान मस्त हा मसाला मी घालून घेतलेला आहे आणि आता त्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हा चिवडा ना इतका टेस्टी होतो ना खायला, तुम्हाला काय सांगू अगदी. तर चांगला मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे आपल्या चिवड्याला आणि खूप भारी दिसतंय. तर आता आपण याच्यामध्ये फरसण ॲड करणार आहोत. तर चला, <coughs> फरसण दोन प्रकारचे आहे. तर आता ह्यावेळेस मी सगळंच ॲड करून देते, मागच्या वेळेस थोडे होते. हा एक आहे. पापडी आहे तर आद्विकला खायला ठेवते. आद्विक, तुला पापडी ठेवू का खायला? ठेवू? जाऊ दे आद्विकला देते फरसण. पापडी राहू देते आद्विकला मी. तर याच्यामध्ये ना फरसण तुम्ही ॲड नाही केलं, स्किप केलं तरी चालेल. जसं मी आधी फक्त आपल्या घरचे पदार्थ टाकून केला होता ना तसं जरी ठेवला ना तरी खूप छान लागतो. आणि मस्त कधी कधी आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लिंबू पिळून आहे ना असं दुपारच्या टायमामध्ये खाऊ शकतो घरच्या घरी. तर चिवडा तर रेडी झालेला आहे, आता बनवून ठेवूया आपण. खूपच वेळ झाला मला किचन आवरावं लागेल पहिले, तर किचन आवरावं लागेल. मागं होतं एक त्याच्यामध्ये चिवड्याचंच होतं हे.
तर चिवडा ना झाल्यावर नेहमी पॉलिथिनमध्ये असं ना, चांगली पॉलिथिन ज्या आपल्या असतात ना त्याच्यामध्ये भरून आणि असं पॅक करून ठेवायचं, जेणेकरून मुरमुरे हे नरम पडणार नाही, सादळणार नाही आणि व्यवस्थित कुरकुरीत आपला चिवडा राहील. तर अशा पद्धतीने मी सर्व भरून घेतले आणि बाकी डब्यातल्या जे पिशव्या वगैरे खूप असं काय ना होतं ते सर्व मी काढून व्यवस्थित डबे भरून देते. आद्विक आणि दिशू असल्यामुळे ना मला खायचे पदार्थ खूपच वेळेस काय हे बनवते बनव चालूच असतं माझे तरी, आणि मी नेहमी बनवून ठेवत असते घरात काही ना काही. तर कसं मुलं घरात राहिले ना, आपण जॉबला जेव्हा असतो ना त्यावेळेस मुलांना काहीतरी घरात खाण्यासाठी करून ठेवायलाच पाहिजे. तर त्यामुळे मी ना हे पदार्थ अशी करूनच ठेवते. जेव्हा आपण जॉब करतो ना तेव्हा आपली मुलं घरी असतात, म्हणजे खाण्याचे हे पदार्थ असले ना तर आपल्याला पण टेन्शन नाही आणि मुलांना पण म्हणजे मग कधी पण घेऊन खाता येतात. म्हणून मग मी हे पदार्थ अशी दुपारच्या टायमामध्ये वेळ भेटतो मला हे पदार्थ लगेच झटपट करून घेते, आळस न करता. शाळेतून आले म्हणजे असं नाही का मी आराम करणार आणि अजिबात नाही. तर मी ना लगेच लगेच बनवून घेते. तुम्ही पाहिलं मी आणलं लगेच बनवूनसुद्धा ठेवला, अगदी कंटाळा न करता. तर मग ह्या पद्धतीने आपण जर कामं केली ना तर दुपारच्या टायमामध्ये आपल्याला जेवढा 2 तास वेळ भेटतो ना त्या 2 तासामध्ये बरेचशी कामं उरकून जातात. आणि मी बघा तुम्ही पाहिलं तर दुपारच्या वेळेमध्ये मस्त माझा चिवडा झाला आहे, परत छोटे मग आपल्या किचनची मस्त क्लिनिंगसुद्धा झालेली आहे मस्त, आणि किचनसाठी वेळ पण दिला जातो आणि सर्वात जास्त आपला टाईम तर किचनमध्ये जातो बाईचा. आणि आपलं किचन आपल्याला किती प्रिय असतं म्हणून किचनला मी टापटीप ठेवत असते. माझं किचन मला खूप प्रिय आहे आणि मी नेहमी किचनमध्ये असते आणि किचनचं हे कर ते कर नाही का इकडं म्हणजे मला ना सजवायला खूप आवडतं. तर मग काही ना काही मी करतच असते. तर अशा पद्धतीने छान मस्त मी किचनचं आवरून घेतलेलं आहे आणि आता किचन ओटा पण पूर्ण क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर मग इथं पाहू शकता भांडे खूप जमा झालेले होते नाश्त्याचे. थोडे मुलं असले की मग हे खा ते खा चालूच असतं त्यांचं, थोड्या थोड्या वेळात थोडं चालूच असतं. तर मग मी लगेच भांडे क्लीन करून घेतले जेणेकरून चिलटं वगैरे होऊ नये म्हणून. मग अशी दुपारच्या टायमामध्येच ही कामं उरकून घेते, म्हणजे मला संध्याकाळचे 2 तास तरी आराम मिळतो. तर तुम्ही पण असं वर्किंग वुमन असाल ना तर ह्या पद्धतीनेच तुमचं किचन अगदी आवरा, म्हणजे कसं आपल्याला वेळ खूप भेटतो आणि मग आपल्याला स्वतःचा आराम रिलॅक्सपणा पण येतो, नाहीतर आपल्याला ना खूप एकदमच असं कंटाळा येतो. आणि मी चिवड्यासाठी जे मला मोठं भांडं होतं ना ते वापरलं, ते सुद्धा मी लगेच क्लीन करून ठेवून देणार आहे लॅपटॉपवरती. आणि हे भांडं खूप छान आहे, अगदी मोठं आहे, तर 1 किलोचा चिवडा आहे ना मस्त याच्यात बनवता येतो. तर मग मी याच्यातच चिवडा हा बनवून घेत असते नेहमी. आणि आता मला लवकरच बघते तर मला शंकरपाळेसुद्धा थोडेसे बनवून ठेवायचे. आद्विकला शंकरपाळे पण आवडतात ना, तर ते सुद्धा मला बनवायचे आहेत लवकरच. तर बघेल मी थोडेसे बनवणार आहे, तर तुमच्यासोबत ती रेसिपीसुद्धा शेअर करेलच मी नक्की लवकरच. तर इथं सर्व छान मस्त क्लीन करून घेतलं आणि मी ना लगेच किचन ओटा ना सर्व घासून वगैरे घेत असते. बेसिंग तर तुम्हाला मी सांगतेच, बेसिंग ना आपण जेव्हा भांडे घासू ना तेव्हा त्यावेळेस ना घासायचं आपण. त्या बेसिंगसाठी ना एक महत्त्वाची टीप म्हणजे तर आपली जी भांड्यांची घासणी न वापरता बेसिंगसाठी दुसरी घासणी ठेवत जा. आणि मी तसंच करते नेहमी, दुसरी घासणी माझी असते आणि भांड्यांची वेगळी असते. तर तुम्ही पण तेच करत जा, एकच घासणीने भांडे घासत नका जाऊ आणि बेसिंगसुद्धा. तर सर्व माझं किचन ओटा एकदम क्लीन आणि नीट झालेला आहे, मी तुम्हाला पूर्ण दाखवते नंतर. तर इतकं छान वाटत होतं ना तुम्हाला सांगू, पटकन माझा चिवडा झाला, झटपट माझी घरातलीसुद्धा कामं झाली आणि मला ना वेळसुद्धा तेवढा मिळतो. म्हणजे माझा बघा एकच तास लागला तर एका तासामध्ये दुपारचा एक तास मी असा घालवत असते. तर काहीतरी मुलांसाठी स्नॅक्स बनवायचं किंवा छोट्या मोठ्या क्लिनिंग ह्या करत असते मी एक तास दुपारच्या वेळेमध्ये, जेव्हा जॉबवरून येते तेव्हा. तर इथं तुम्हाला नक्की मला माझी ही अशी नाही का एकदा मी माझा वेळ दुपारचा वेळ किंवा माझी क्लिनिंग आवडत असेल ना तर मी कशा पद्धतीने माझं घर मेंटेन ठेवते तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजून तुमच्याकडे छान छान कल्पना असतील, हे असं चेंजेस करायला पाहिजे, तसं चेंजेस करायला पाहिजे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी तरी मग सध्या तरी मला ना एवढं जेवढं येतं तेवढं मी तुम्हाला दाखवते. तर मग तुम्ही पाहिलं किचन एकदम नीट झालेलं आहे, क्लीन अँड नीट. आणि तेवढ्यात मग फ्रीजवरती तुम्हाला माहिती आहे सर्वांच्या फ्रीजवरती असं काही ना काही वस्तू असतील, शोपीस असतील, थोड्याफार वस्तू असतील. माझं तर इथं ना 2-3 शोपीस आहे आणि एक मिक्सर असतो ठेवलेला आणि आद्विकचा मेडिसिनचा डब्बा असतो आणि अशा थोड्याफार वस्तू असतात, स्प्रे वगैरे असतात. तर इथं सर्व मग मी काय करते, धूळ वगैरे झालेली असते आणि खरंच कधी कधी आपल्या लक्षात अजिबात येत नाही. तर मग मी ना मध्ये मध्ये मग ही धूळ वगैरे असते ना ती अशी क्लीन करून घेत असते. आणि मग म्हटलं चला आता मला थोडासा वेळ आहे तेवढा, तर मग मी हे सुद्धा क्लीन करून घेतलं. बाकी गोष्टी तर आपण क्लीन करतोच, पण कधी कधी ना हे फ्रीजवरती वस्तू असतात किंवा दुसऱ्या ना ह्या वस्तूंसाठी आपल्याला वेळ लागतो, म्हणजे नाही का आपण कधी कधी नाही लक्षात येत आपल्याला हे क्लीन, आपले भांडे, झाडझूड, कपडे ह्या गोष्टीमध्येच आपला वेळ जातो, पण बाकीच्या क्लीन केल्या पाहिजे. तर याच्यासाठी सुद्धा मी असा वेळ काढत असते मध्ये मध्ये. तर इथं छान माझं सर्व फ्रीजवरचं क्लीन झालेलं आहे. क्लीन झालं आहे किचनचं सर्व आवरलं मी. किचन ओटा अगदी क्लीन वगैरे करून घेतला, कारण की मी चिवडा पण बनवला ना, तर चिवडा बनवल्यानंतर तेल वगैरे उडतं वगैरे, म्हणून मग मी सर्व भांडे वगैरे क्लीन करून घेतलेले आहे, तुम्ही पाहिलंच. त्याच्यानंतर किचन ओटासुद्धा क्लीन केलेला आहे आणि फ्रीजवरती सर्वात जास्त फ्रीजवर आपल्याला धूळ होत असते आणि ती खरंच आपल्याला लक्षात येत नाही, तर मी फ्रीजवर सुद्धा क्लीन केलेला आहे, इथं पाहू शकता तुम्ही. आणि असं मी दुपारच्या वेळेत मला वेळ मिळतो ना स्कूलमधून आल्यावर, तर मला तेवढा वेळ असतो 2 तासाचा, मग मी जरा ह्या अशा गोष्टी झटकणं किंवा काय नाही का ह्या करत असते दुपारच्या टायमामध्ये.
हे का मम्मा?
आणि असं माझं छोटंसं किचन मस्त क्लीन ठेवत असते, क्लीन अँड नीट. चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.